डीसीपी साहेब त्यांच्या गौतमी पाटील काय उचलायचं की नाही अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही पण मग मग आता हा जो रिक्षा सिरियस आहे खूप म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होतो का बूथ ड्राईव्ह करत होतो तो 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 जो कोण ड्रायव्ह करणार पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बर मग तो कुठे येतो मग ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मार्किंग नाही गोव्यासीस तिला नोटीस द्या की तुमच्या बरा तुम्ही काय करा त्या बिचाराची मुलगी समजून बसली आहे तर तिला काय म्हणा तू लशी गोतवी पाठिंबा तू म्हणा त्यांचा खर्च तरी करणार म्हणा तुम्ही लक्ष घाला तुम्ही लक्ष घाला